भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी रेणुका शहाणे यांना एक पत्र लिहिलंय. मराठी मतदारांना केलेल्या आवाहनामध्ये राजकीय हेतू आहे का असा सवाल हा चित्रा वाघ यांनी केला. चित्रा वाघ यांच्या पत्रातनं रेणुका शहाणे यांना हा थेट सवाल. मराठी शाळांना टाळं ठोकणाऱ्या व्यक्तीचं फक्त मराठी आहे म्हणून समर्थन करणार का असा सवाल चित्रा वाघ विचारतात. रेणुका शहाणे उघड भूमिका घेणार की मौन बाळगणार असंही चित्रा वाघ यांनी विचारलंय. मराठी not welcome म्हणणाऱ्या लोकांना कृपया मत देऊ नका. मराठी लोकांना घरं न देणाऱ्या लोकांचं समर्थन करणाऱ्या उमेदवारांना कृपया आपलं बहुमूल्य मत देऊ नका असं आवाहन हे रेणुका शहाणेंनी सोशल मीडियावरनं केलं होतं.
नमस्कार. मराठी भाषा ही आमची मायबोली आहे. तिचा मान राखणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. रेणुका शहाणेताईंनी ट्विटमधून मराठी मतदारांना केलेल्या आव्हानाचं टायमिंग पाहता याचा राजकीय हेतू आहे का, हा संशोधनाचा विषय आहे. एखादी व्यक्ती मराठी असल्यामुळे तिला नोकरी किंवा घर नाकारलं जात असेल तर याचा मी निषेधच करते. पण रेणुकाताई, घाटकोपरच्या त्या सोसायटीमध्ये आपण काही खात्री केली होती का किंवा काही स्वतः माहिती घेतली होती का? कारण माझ्या माहितीप्रमाणे त्या सोसायटीमध्ये पन्नास टक्के मराठी कुटुंबीय गुण्या गोविंदाने राहत आहेत.